SANGLI जिल्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून निदर्शने, हेक्टरी पन्नास हजार देण्याची मागणी. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजारची मदत द्या या संदर्भातील निवेदन सांगली जिल्हाधिकारी यांना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाच्या वतीने बुधवारी देण्यात आले. निवेदनात म्हटलं आहे की राज्यातील शेतकरी सततच्या नैसर्गिक आपत्ती, दुष्काळ, अवकाळी पाऊस, गारपीट, उत्पादन खर्चातील वाढ, महागडी खते औषधे यामुळे आर्थिक संकटात सापडले आहे. पिकांचे भाव हमीभावापेक्षा कमी मिळत असून उत्पादन खर्च वसूल करणे देखील कठीण झाले आहे. याच पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना पुन्हा उभारण्यासाठी सरसकट कर्जमुक्ती ही तातडीची व परिणामकारक उपाययोजना आहे. यावेळी सांगली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष विशाल सिंग रजपूत, बाळासाहेब हातेकर, महादेव मगदूम, भगवानदास केंगार, लखन थोरात, अब्दुल मोमीम, शाकिरा जमादार, मयूर घोडके, रुपेश मोकाशी, विराज बुटाले, सुशांत आलदर, कुबेरसिंग राजपूत सर्व पदाधिकारी कार्यकर्ते असंख्य संख्येने उपस्थित होते.
सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख यांच्या आदेशाने आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय सांगली या ठिकाणी निदर्शने केलेली असून प्रामुख्याने आमच्या मागण्या अशा आहेत की शेतकऱ्यांना त्यांचा सातबारा कोरा केला पाहिजे. कारण एक वर्षापूर्वी आत्ताचे जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांनी भाषणात त्यांना आश्वासन दिलं होतं की आम्ही नि-, निवडणूक जिंकून आल्यानंतर न सत्ता आमची स्थापन झाल्या झाल्या आम्ही स-, शेतकऱ्यांना सातबारा कोरा केला करणार, तर त्यांनी काय अद्याप कोरा केलेला नाही आहे. आणि पूरस्थितीमुळं सगळीकडे शेतकरी हवालदिल झालेला आहे. तर प्रत्येक शेतकऱ्याला सरसकट कर्जमाफी करून त्यांना प्रत्येकाला पन्नास हजार रुपये अशी मदत द्यावी. ज्या शेतकऱ्यांचे पाणी पूर येऊन गेला, जिथं माती खरडून गेली, माती काही शिल्लक नाही, त्यांना लाख ते दीड लाख रुपये अशी मदत करावी. आणि ही मदत त्यांनी दिवाळीच्या तोंडावर शेतकऱ्याला करून शेतकऱ्याचं तोंड गोड करावं असं माझी मागणी आहे. आणि जर यांना असं होत नसेल तर यांनी पुढच्या खाली करा सत्ता सोडावी. देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे भाजपचे काय बोलकी पोपट असं म्हणत एक दसरा मेळावा उद्धव साहेबांनी करून आणि तीच मदत या शेतकऱ्यांना करावी. आम्ही तर आमच्या पद्धतीने मदत करतोयच, पण तुम्हाला जर सत्ता जर पाहिजे असेल, सत्ता भोगायची असेल तर तुम्ही मदत करा ना. तुम्ही का मदत करत नाही आहे? तुम्ही अदानी अंबानीला मदत करू शकता, त्यांना कोट्यवधी रुपयाचं कर्ज माफ करू शकता, तर शेतकऱ्यांना कर्ज का माफ करत नाही? तर का तर तुम्हाला शेतकरी आता नकोच आहे. प्रत्येक ठिकाणी शेतकऱ्याची जागा ही अदानी अंबानीच्या घशात घालायची आहे, तुम्हाला तिथे इंडस्ट्रियल काढायचे आहे, असं यांचं चालू आहे कारभार. तर आम्ही या ठिकाणी या जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांचा जाहीर निषेध करतो. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचा जाहीर निषेध करतो आम्ही या ठिकाणी. आणि आमच्या प्रामुख्याने ज्या मागण्या आहेत ते त्यांनी मान्य करा अशा मी या ठिकाणी त्यांना विनंतीही करतो.